हाय फ्रेंड्स, आज बघा मी तुम्हाला आज सांगणार आहे की माझ्या व्ह्यूज कशा वाढल्या, मी YouTube channel कशासाठी ओपन केलं आणि त्याच्याबद्दल मला पहिल्यांदा किती माहिती होतं. माहिती विचारलं तर मला यूट्यूबचं काही सुरुवातीला काहीच माहिती नव्हतं, पण मी असंच यूट्यूबवरती सर्च करून हीच असंच चॅनल खोललेला होता माझा यूट्यूबचा. आणि सुरुवातीला कसं व्ह्यूज तरी काही जास्त येतच नव्हत्या माझ्या चॅनलला, पण तरी पण कंटिन्यू व्हिडिओ टाकत गेली मी. कंटिन्यू व्हिडिओ टाकायचे, सकाळ संध्याकाळ टाका. मी पहिल्या सुरुवातीला मी एकटीच व्हिडिओ बनवायचे, अहो काय सोबत नव्हते तेव्हा, अहोंना काय असं काही असलं काही आवडत नव्हतं तेव्हा, मग त्यामुळे मी एकटीनं चॅनल चालू केलेला होता. पण कसं व्ह्यूज काही जास्त येतच नव्हत्या. एक आठवडाभर एक चार पाचशे चारशे ते पाचशे या दरम्यान येत होत्या, अशा जास्त काही येतच नव्हत्या. आणि ते YouTube channel खोलायचं म्हटलं म्हटलं की असं कष्ट पण खूप घ्यायला लागतात. आता बघा मला माझंच सांगते मी क कसे सगळं सर्व काही मॅनेज करते. तर मी सकाळचे कमी जास्त सातला तरी उठते, सातच्या अगोदरच, कारण कसं सकाळचं दोन तरी व्हिडिओ मी बनवतेच. मग सकाळच्या उठायचं, नंतर कसं मी उठले म्हणलं की जरासं काही घरात आवाज आला कशाचा तर मुलं पण शिवांशी देवांश पण लगेच उठतात. मग त्यामुळे कसं की जास्त असं व्हिडिओला टाईम एवढा काही मला पण देता येत नाही, कारण ते उठले की मग त्यांना खाऊ बनवायचा, त्यांना द्यायचं, नंतर रील्स बनवायचे. रील्स बनवायचे म्हटलं तरी कसं शिवांशी देवांशला समजून सांगण्यात ते मध्ये मध्ये येतात, मग त्याच्यात तासभर असं सहज जातंय, असं तास सहज जातो, ते काय समजत नाही कसा तास जातोय ते. आणि शिवांशी देवांश कसे आहे की रील्स बनवायचे म्हटलं की ते रडणार, काही नाही काही भांडण करणार, त्यांचं दिवसभर तर भांडण चालूच असतंय, पण असं त्यांचं सारखं चालूच असतंय काही नाही काही करायचं. त्यामुळे बघा त्या त्यांना मग नंतर शांत करायचं, नंतर रील्स बनवायचे, त्याच्यानंतर रील्स ब बनवायचे म्हटलं तर आवरायलाही खूप लागतंय, त्याला पण टाईम दिला पाहिजे. आ आवरूनही झालं की रील्स बनवली की नंतर बघा मग नंतर सर्व दुसरी कामं राहिलेली असतात ते करायला लागतात. मग नंतर रील्स बनवली की अहो पण कसं लवकर जायला लागतं त्यांना पण, मग तोपर्यंत स्वयंपाक पण बनवायला लागतो, स्वयंपाक बनवायचा. आणि स्वयंपाकही बनवलं की सगळं झालं की मग किचन ही सर्व आवरून काम झालं की मला एक काम आवरायला तरी दोन ते तीन वा वाजतातच, कारण काय एवढ्या लवकर कामच होत नाही. आणि कसं काम करत करत शिवांशी देवांशीकडे पण लक्ष द्यायचं, त्यांनी अधूनमधून भांडण केलं की मग ते पण जरा बघायला लागतं, त्यांना शांत करायला लागतात, मग रडतात ते, त्याच्यात भरपूर खूप वेळ जातो माझा पण असा. आणि नंतर काहीतरी त्यांना खाऊही द्यायचा. आणि मी बघा YouTube channel चालू केला तेव्हा सुरुवातीला कशा अशा काही जास्त व्ह्यूज येत नव्हत्या. मला पण वाटत नव्हतं की मला यूट्यूबचं सर्व काही जमेल का, जमेल की नाही. आणि असं वाटत नव्हतं की मला एवढी सबस्क्रायबर नंतर भेटतील. म्हणजे एवढी पण नाही आहेत, पण तशी चांगलीच आहेत. कारण कसं मुलं बघत बघत मी पण करते, जास्त काही एवढा पण मला त्याच्यावरती काही टाईम देता येत नाही आहे. पण मु मुलांना बघत बघत तर मी सुरुवातीला माझं स्वतः स्वतः म्हणजे YouTube channel चालू केलं होतं. तेव्हा मी सुरुवातीला स्वतःच रील्स बनवायचे. तेव्हा काही लाँग ब्लॉग काही घेतच नव्हते. मग मी एक सुरुवातीला जास्त अशा काही व्ह्यूज जात नव्हत्या. एक कधी जायच्या, कधी दोनशे, तीनशे, कधी शंभर. तेव्हा एका एका सबस्क्रायबरसाठी मी सारखी चेक करायचे. तेव्हा तसं सारखं सारखं काही बघायचं नसते, पण मला मी बघायचे, कारण कसं कष्ट पण एवढं घेतलेलं असतंय, मग वाटतंय ना किती सबस्क्रायबर वाढले ते बघावे. मग मी बघायचे, पण एक एक कधी दिवसातून एक वाढायचं, कधी कधी वाढतच पण नव्हतं. आणि आता माझा चॅनल चालू करून एक तीन ती तीन साडेतीन महिने होऊन गेले मी चॅनल चालू केलं. त्याच्यावरती कंटिन्यू व्हिडिओ टाकते मी, कंटिन्यू रील्स बनवते. आणि लाँग ब्लॉग काय आता एक महिना झालं मी लाँग ब्लॉग ब्लॉगचं चालू केलं आहे. जास्त पहिले काय बनवतच नव्हते मी, मी शॉर्टच बनवायचे. पण नंतर समजलं मला की कसं लाँग ब्लॉगनं पण वॉच टाईम पण कंप्लीट व्हायला लागतो. मला पण एवढी माहिती नव्हती, त्यामुळे असंच मी चालू केलेलं होतं. आणि आत्ता बघा कंटिन्यू मी त्याच्यावरती काम क करायचे, सकाळ संध्याकाळ तरी बनवायचे. नंतर न कसं आहोंना पण घेतलं, अहो काय सुरुवातीला येत नव्हते, पण कन्व्हिन्स करून घेतलं त्यांना पण, या म्हटलं आपण, म्हणजे एकटी पण रोज रोज कोणत्या रील्स बनवणार ना, त्याच्यासाठी आहोंना पण घेतलं. आत्ता बघा सुरुवातीला माझे एक एकच सबस्क्रायबर सुरुवातीला वाढत वाढत गेले ते एक एक असं. मग एक दोन तीन दिवसात सतरा अठरा सबस्क्रायबर झाले. पण तिथून पुढे काय झालं की ते सबस्क्रायबर जवळच्यांनीच सर्वांनी केलेले होते सबस्क्रायबर, असे बाहेरचे त्या सतरा अठरामध्ये कोणीच नव्हतं. सतरा ते अठरा सबस्क्रायबर होते माझे, पण त्याच्यातलं असं बाहेरचं असं कोणीच नव्हतं. आणि रोज व्ह्यूज जायचे की व्हिडिओ मी रोज कंटिन्यू बनवायचे, पण शंभर दोनशे अशाच व्ह्यूज जायच्या, अशा जास्त. मग पहिल्यांदा मी एक व्हिडिओ बनवला, एक रील्सच होती, त्याच्यावरती जरा वेगळा लुक केला होता, तो माझा अडीच हजारावर गेला. तेव्हा जरा असे दिवसातनं एक पाच सबस्क्रायबर वाढल्या तेव्हा, असं जास्त काय वाढल्याच नव्हत्या, फक्त पाचच सबस्क्रायबर वाढले तेव्हा पण. पण तरी पण म्हटलं जाऊ द्या, एखादा जर असा कंटिन्यू टाकत गेले आणि एखादा जर व्हिडिओ आवडला लोकांना तर ते सबस्क्रायबर आपल्याला करतायत. मग त्याच्यासाठी मी चालू ठेवलं असं कंटिन्यू ब्लॉग बनवणं, रील्स काढणं हे चालूच ठेवलं.
मग आत्ता ब्लॉग बनवायला लागले आणि तुमच्या सपोर्टमुळे खरंच असं मला वाटत नव्हतं की मा एक वाटायचं की एक हजारपर्यंत दोन तीन महिन्यात एक हजार होतील, पण असं वाटलं नव्हतं की एक आठ आठ हजाराकडे मी जाईल. आता आठ हजाराला किती साठच साठच सबस्क्रायबर कमी आहेत, पण होतील ते पण. तुमच्यामुळे खरंच खूप सप असं खूप तुम्ही सपोर्ट केलेला आहे मला. असं वाटत नव्हतं मला एवढे सबस्क्रायबरही भेटतील. मग असाच सपोर्ट राहू द्या आणि असेच क जसं शॉर्ट व्हिडिओ बघताय तसे लाँग व्हिडिओला पण सपोर्ट करा. जरा लाँग व्हिडिओ पण बघत जावा.